जय शिवराय मित्रांनो, न्यू व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे तुम्ही बघू शकता, बसच्या इथं काय पब्लिक नाही, उशीर झालेला आहे. आता बघू, थर्ड फ्लोअरला लेक्चर आहे, निघालो आहे, बघूया आज काय काय होतं.
मग काय भावांनो, केली सुरुवात. आलो, आत आलो तर बघितलं तर काय कोणच कुठं दिसत नव्हतं. मग थर्ड फ्लोअरला आलो. थर्ड फ्लोअरला आमचं होतं बिग डेटा ॲनालिटिक्सचं प्रॅक्टिकल. प्रॅक्टिकल होतं, इथं कोण नव्हतं. मग सरांना म्हटलं, वाईज काम आहे, जाऊन येऊ का? बरं म्हटलं सर, या लवकर. मग काय सुशांतला फोन लावला, भावाला म्हटलं वाईज गाडी पाहिजे. मग काय गाडी काढली आणि जाताना म्हटलं तुम्हाला व्ह्यू दाखवू ATO college कसं दिसतंय भावांनो. टॉपमध्ये पार्किंग बिर्किंग सगळं चेंज केलं होतं, तुम्ही बघू शकता टॉपचा विषय. मग काय आलो की गेटवर, हे आपलं मेन गेट कसं आहे. मग काय लागलो रस्त्याला, रस्त्याला लागलो, इथं ट्रायली भेटली. मग काय परत आलो तळसंद्यात, तळसंद्यातनं डायरेक्ट मग काय डायरेक्ट गाडी आली आमची पंपाव, पंपाव गाडी आली, पंपाव भरलं पेट्रोल, पेट्रोल भरलं 20 रुपयाचं, लय काय पैसे नव्हते. मग काय त्यात त्या गाडीचं झाकणच आम्हाला कुठनं उघडायचं असतं तीच काय कारण झाली. मग काय परत आलो पुढं वाठारात, वाठारात आलो. मग काय इथं आपलं पॅन्ट दिली ती चेन खराब झाली, ती पॅन्ट दिली ती ह्या न्यू स्टाईल टेलरच्या इथं. मग काय इथनं पॅन्ट दुरुस्त केली ती त्यानं चेन. मग इथनं आलो इथं केळाच्या इथं, भावाला म्हटलं 40ला देत असलं तर बघ. बरं म्हटलं, नाही बाबा नाही सकाळच्या बारी. मग काय केळं घेतली मस्त 40 रुपयाची. आणि मग काय परत मस्त सम्राटनं गाडी पार्किंग केली, तिकडून काढली. आणि मग काय आम्ही आपलं निघालो की दुरीत निघालो होतो, तेवढ्यात लालपरी लागली. इकडं नवीन गॉगलचं दुकान चाललं, इकडं कन्स्ट्रक्शन चालू होतं. अहो काय सगळं कन्स्ट्रक्शनच या रस्त्याला. मग काय बघता बघता आलो की तहसंद्यात, तहसंद्यात आलो तर इथं आपल्या कॉलेजची गाडी लागली होती. काय विषय होता काय माहीत नाही. मग काय डायरेक्ट शिरलो की इथनं आत शिरलो, आत शिरलो की मग काय कसं आहे एंट्री कशी भावांनो टॉपमध्ये. मग कॉलेजमधनं असंच इथं मूर्ती हनुमानाची बघू शकता तुम्ही, लय जणांना माहीत नसेल. मग तिथनं काय डायरेक्ट कसं सम्राट का भाऊ आपला 50-60नंच होता टॉपमध्ये. पार्किंग बघू शकता, नवीन नियम झाले तिकडे पार्किंग गाडी करायला लागते. मग इथं काय जागा गावली आम्हाला, मग इथं केली पार्किंग. सुशांत भावाला चावी दिली, परत आलो सरांना म्हणलं सर प्रेझेंट लाव, प्रेझेंट लावली. मग परत बाहेर आलो, बाहेर आलो बघितलं तर कसं आहे मग टॉपमध्ये पब्लिक होतं. इथं बघितलं तर काय विषय म्हटलं तर इथं पेपर होता MBAचा, त्यामुळे गर्दी लई होती. मग काय भाऊ तुम्ही बघू शकता तिथं. मग तिथनं आम्ही आपलं खाली आलो. खाली आता आमचं होतं लेक्चर इथं. मग सुट्टी झाली ती, सुट्टी झाली ती मग आम्ही तिकडं दुसरीकडे निघालो होतो. जाता जाता म्हणलं व्हायचं कसं काय तुम्हाला वातावरण दाखवायचं, सुट्टीत भरपूर गर्दी असते. मग काय इथं मॅडमचं आमचं लेक्चर चाललं होतं प्रोजेक्ट मॅनेजमेंटचं. मॅडमने आता CI जवळ आली, त्यामुळे क्वेश्चन बँक दिली ती, क्वेश्चनचं फोटो बिटो मारलं टॉपमध्ये. मग काय आता सुट्टी झाली ती, 1 वाजला, आता जेवायचं महत्त्वाचं काम. मग काय आता इकडे बघू शकता गार्डन मस्तपैकी कॉलेजचं टॉपमध्ये केलेलं आहे. मग आणि तर शावर कसा आहे भावांनो टॉपमध्ये, नेमकं आम्ही आलो की नाही शावर चालू होतो, काय सांगायचं तुम्हाला. मग काय जेवण बिवण केलं, टॉपमध्ये आलो, वर्गात लेक्चर होते, लेक्चर बिक्चर केलं मस्तपैकी. मग काय परत आपलं कॉलेज सुटलं मस्तपैकी. त्यात आता सुशांतची गाडी न परंची गाडी होती तिकडं लांब. मग काय म्हणलं भाऊ, म्हणला भाऊ सोडा यायला लागते. बरं म्हणलं ठीक आहे. काही इच्छा नव्हती जायची, पण भाऊ गाडी दिली ती त्यामुळे म्हटलं चला जाऊया. मग काय निघालो होतो तिकडं, बघू शकता पब्लिक सगळं. अहो ATO कॉलेजमधलं तुफान पब्लिक आलं होतं. पर नाही भाऊ. मग काय इकडं आम्ही आपलं चालत चाललो होतो, एवढ्या लांब गाडी लावली होती की काय सांगायचं तुम्हाला. तेवढ्यात आम्ही चावऱ्यात चालत पोचलो असतो. भावाला म्हटलं काय कोणाचं नियोजन आहे काय माहिती. बरं म्हटलं. मग काय परणाईनं भावानं इथं गाडी लावली होती, गाडी घेतली आम्ही काय मग निघालो की इकडं सुशांत भाऊ आपला थांबला होता वाट बघत आपल्या तिथं. पार्सल आपली केळी ठेवली होती डिगीत त्याच्या. मग काय घेतली आपल्या ठेवली. परणे म्हणला चला जातो. सुशांत दोघं भाऊ दोघं गेली मस्तपैकी. मग काय सम्राट आणि मी हे चालू बघितलं तर हे सिक्युरिटी गार्ड त्या पोराला तिकडं जाऊन देत नव्हते. अहो लय मोठा विषय. त्यानं गाडी परत माघारी नेली आणि तिथनं चालत जा म्हणली. आणि हिथं आल्यावर मोठा विषय म्हणजे अहो काय तुम्हाला सांगायचं, गर्दी टॉपच होती. आणि हळूच माझं लक्ष कसं गेलं, आमच्या कॉलेजमध्ये आली ती जॅगवार. आईला म्हणलं आज मस्त मॉडेल टॉपचं दिसत होतं. सम्राट भावाला म्हणलं दररोज फोन, मस्तपैकी भावानं टॉपमध्ये व्हिडिओ काढला. भावानं कशी वाटते आपल्या कमेंटमध्ये सांगा. मग काय तिथनं पुढं निघालो होतो. कसं आहे अहो पब्लिक, कॉलेज सुटल्यावर नुसतं बसच्या इथं पब्लिकच असतं. इथं बड्डेचं नियोजन चाललं होतं, तिथं सेकंड इयरची पोरं होती, त्यांनी बड्डे केलं. परत पुढं बघितलं तर काय इथलं चावरे माध्यमिक विद्यालय पण कॉलेज सुटलं होतं. मग काय जाता जाता दिसले. चला भावांनो, आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.